गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
विजयाचा गुलाल लागला पुरा.
या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेशराव हाळवणकर साहेब, प्रकाश अण्णा आवाडे, रवीसाहेब माने हे एक युवकाला ताकद देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे त्यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट निवडणुकीसाठी उभारण्यासाठी मिळालं आणि ह्या तिन्ही पक्षांनी मिळून एकत्रित मन लावून काम केल्यामुळं आणि महाराष्ट्र राज्यानं लाडकी बहिणीची योजना आणली, त्या योजनेचा लाभ ह्या निवडणुकीसाठी मिळाला आणि महिलांनी ह्या लाभामुळं प्रचंड मनापासून मतदान केल्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये राहुलसाहेब आवाडे हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले.